जर तुम्हाला स्वित्झर्लंड, स्कॉटलंड किंवा न्यूझीलंडसारख्या देशात फिरायचं स्वप्न असेल, पण पासपोर्ट न घेता तो अनुभव घ्यायचा असेल, तर तुम्हाला दूर जायची गरज नाही. कारण तोच निसर्ग, तीच हिरवळ, तेच ढगांनी वेढलेले डोंगर हे सगळं तुम्हाला भारतातच पाहायला मिळतं आणि त्या ठिकाणाचं नाव आहे मेघालय. भारताच्या ईशान्य भागात वसलेलं हे राज्य तीन प्रमुख टेकड्यांच्या रांगांवर पसरलेलं आहे: खासी, जयंतिया आणि गारो हिल्स. इथलं हवामान वर्षभर थंडगार, पावसाळी आणि धुक्याचं असतं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या top ten Marathi world by Sameer Thasal चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत मेघालयमधील टॉप दहा पर्यटन स्थळांबद्दल. तर चला सुरू करूया निसर्गाच्या या अप्रतिम प्रवासाला. नंबर दहा, जोवाई. नैसर्गिक सौंदर्य आणि सांस्कृतिक वारसा. जोवाई हे जयंतिया टेकड्यांमधील एक शांत आणि सुंदर शहर आहे. येथील थाडलास्केन लेक आणि क्रांगसुरी धबधबा हे ठिकाण पर्यटकांसाठी स्वर्ग आहेत. थाडलास्केन तलावाबद्दल अशी कथा आहे की एक प्राचीन योद्धा आपल्या तलवारीने तलाव खणला होता. इथलं वातावरण शांत, हिरवं आणि फोटोग्राफीसाठी परफेक्ट आहे. संस्कृती, इतिहास आणि निसर्ग यांचा उत्तम संगम असलेलं हे ठिकाण आहे. नंबर नऊ, नोहकलिकाई फॉल्स. भारतातील सर्वात उंच धबधबा. सुमारे एक हजार एकशे फूट उंचीचा हा धबधबा पाहताना तुम्हाला निसर्गाची ताकद जाणवते. येथून कोसळणारे पांढरे पाण्याचे प्रवाह आणि खाली तयार झालेलं निळं तलाव, एकदम स्वर्गीय दृश्य. हा धबधबा चेरापुंजी जवळ आहे आणि मेघालयचा प्राईड म्हणून ओळखला जातो. सूर्यास्ताच्या वेळी इथलं दृश्य न विसरण्यासारखं. नंबर आठ, लैतलूम कॅन्यन. ढगांमधलं स्वर्ग. लैतलूम म्हणजेच ढगांचं शेवटचं टोक. नाव ऐकलं तरी रोमांचक वाटतं ना? शिलॉंगपासून काही किलोमीटरवर असलेला हा कॅन्यन म्हणजे ट्रेकर्स आणि फोटोग्राफर्ससाठी मेघालयचं हृदय. येथून दिसणारं दरीचं दृश्य एकदम सिनेमाईक वाटतं. इथे आल्यावर ढग जणू तुमच्या चेहऱ्यावर येऊन स्पर्श करतात. इथे सूर्यास्त अनुभवणं म्हणजे स्वप्नवत क्षण.
नंबर सात, मावल्यनॉंग. आशियातील सर्वात स्वच्छ गाव. हो, हे गाव एशियाज क्लीनेस्ट विलेज म्हणून प्रसिद्ध आहे. येथील प्रत्येक घरासमोर झाडं, फुलं आणि स्वच्छ रस्ते दिसतात. गिम्पॉवरातील स्काय व्ह्यू पॉइंटवरून तुम्ही बांगलादेशपर्यंतचं दृश्य पाहू शकता. स्थानिक खासी लोकांच्या स्वच्छतेबद्दलची जाणीव आणि निसर्गाशी असलेलं नातं हे पाहून तुम्हाला अभिमान वाटेल. मेघालयचं खरं सौंदर्य म्हणजे स्वच्छता आणि साधेपणात दडलेलं असं हे गाव. नंबर सहा, मावसिनराम. जगातील सर्वाधिक पाऊस पडणारं गाव. हो, बरोबर ऐकलत. मेघालयातील हे छोटंसं गाव जगातील सर्वाधिक पावसाचं ठिकाण म्हणून गिनीज बुकमध्ये नोंदलेलं आहे. येथील पावसाचं प्रमाण इतकं जास्त आहे की लोक आपली घरं खास दगडी आणि बांबूच्या छपरांनी तयार करतात. हिरव्या डोंगरांमध्ये लपलेलं मावसिनराम म्हणजे निसर्गाचं संगीत, सतत चालणाऱ्या पावसाच्या तालातलं आयुष्य. नंबर पाच, मावस्माई गुहा. साहस आणि रहस्याचं ठिकाण. चेरापुंजीपासून काही किलोमीटरवर असलेली ही लायमस्टोन गुहा म्हणजे निसर्गाचा चमत्कार. गुहेच्या आत अरुंद मार्ग, ओलसर भिंती आणि प्रकाशाच्या किरणात चमकणारे दगडांच्या संरचना हे अनुभव मिळतो. ही गुहा साधारण एकशे पन्नास मीटर लांब आहे आणि मेघालयातील सर्वाधिक भेट दिली जाणारी गुहा मानली जाते. साहसी प्रवाशांसाठी हे ठिकाण म्हणजे निसर्गातील एक रहस्यमय प्रवास. नंबर चार, डॉकी. पारदर्शक पाण्याची उमंगोट नदी. भारत आणि बांगलादेश सीमेवर वसलेलं हे छोटंसं पण अप्रतिम गाव म्हणजे डॉकी. इथली उमंगोट नदी इतकी पारदर्शक आहे की पाण्यातील बोट हवेत तरंगत असल्यासारखी दिसते. येथे तुम्ही बोट राईडचा शांत अनुभव घेऊ शकता, तर जवळच असलेला इंडो बांगलादेश बॉर्डर पॉइंट हा एक विशेष आकर्षण आहे. निळसर पाणी, शांत वातावरण आणि हिरवीगार टेकड्या, डॉकी म्हणजे निसर्गातली शांतता आणि सुंदरतेचा अद्भुत मिलाफ. नंबर तीन, लिव्हिंग रूट ब्रिजेस. निसर्गाची जिवंत कलाकृती. मेघालयाची सर्वात खास ओळख म्हणजे हे जिवंत मुळांचे पूल. स्थानिक खासी जमातीने रबर वृक्षांच्या मुळांपासून हे पूल तयार केले आहेत आणि ते तयार व्हायला पंधरा ते तीस वर्ष लागतात.
सर्वात प्रसिद्ध आहे डबल डेकर रूट ब्रिज, जो चेरापुंजीजवळील नॉंग्रियात गावात आहे. या पुलापर्यंत पोचण्यासाठी तीन हजार पाचशे पायऱ्या उतराव्या लागतात, पण शेवटी मिळणारा तो दृश्यांचा अनुभव अप्रतिम. नंबर दोन, चेरापुंजी. जगातील सर्वाधिक पावसाचं ठिकाण. ढग, पाऊस आणि धबधबे हेच चेरापुंजीचं खऱ्या अर्थानं सौंदर्य आहे. इथे वर्षभर पाऊस पडतो आणि निसर्ग जणू आपली कला इथे सादर करतो. मुख्य आकर्षण: नोहकलिकाई फॉल्स, भारतातील सर्वात उंच धबधबा, सुमारे एक हजार एकशे फूट. सात सिस्टर्स फॉल्स, सात प्रवाहांमध्ये कोसळणारा अद्भुत धबधबा. मावस्माई गुहा, निसर्गाची लायमस्टोन कलाकृती. चेरापुंजी म्हणजे निसर्गप्रेमींसाठी स्वर्ग आणि प्रत्येक मोसमात इथं नवा रंग दिसतो. नंबर एक, शिलॉंग. पूर्वेचं स्कॉटलंड. मेघालयची राजधानी शिलॉंग म्हणजे सौंदर्याचं प्रतीकच. हिरव्या टेकड्या, धुक्याचं आवरण आणि थंडगार हवा यामुळेच या शहराला पूर्वेचं स्कॉटलंड म्हटलं जातं. मुख्य आकर्षण: शिलॉंग पीक, शहराचं अप्रतिम पॅनोरॅमिक दृश्य. एलिफंट फॉल्स, तीन टप्प्यात कोसळणारा मोहक धबधबा. वॉर्ड्स लेक, शहराच्या मध्यभागी असलेलं शांत तलाव. शिलॉंग हे फक्त शहर नाही, तर ते निसर्ग आणि संस्कृतीचं सुंदर मिश्रण आहे, जे तुम्हाला पुन्हा पुन्हा इथं आणतं. जर तुम्हाला भारतामधूनच जगातल्या सर्वात सुंदर ठिकाणाचा अनुभव घ्यायचा असेल, तर एकदाच का होईना मेघालयला भेट द्या. तर मित्रांनो, ही होती मेघालयातील टॉप दहा सुंदर ठिकाणं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला मेघालयात फिरायला सर्वात जास्त कोणतं ठिकाण आवडेल. मी आहे sameer thasal आणि तुम्ही पाहतात टॉप टेन मराठी वर्ल्ड.